जैन समाजाचे महिन्याभरापासून पर्युषण पर्व सुरू होते. जैन धर्माचे पर्युषण पर्व आत्मशुद्धीचं महापर्व आहे आणि म्हणूनच भूतकाळात आमच्याकडून बोलण्यातून, वागण्यातून कुणाचे मन दुखावले असेल, काही चूक झाली असेल तर या पर्वाचे अंतिम दिवस मिच्छामी दुक्कडम हा क्षमायाचनेचा दिवस म्हणून ओळखला जातो. आज चोपडा शहरात समस्त दिगंबर जैन समाजाच्या वतीने पालखी काढण्यात आली. या पालखीमध्ये महिला, पुरुष, युवक, युवती सहभागी झाले होते. ही संपूर्ण पालखी शहरातील मुख्य रस्त्यावरनं वाजत गाजत काढण्यात आली. जैन समाजाच्या मंदिरात संपूर्ण दिगंबर जैन समाजाचे लोक एकत्र येऊन क्षमायाचनेचा कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहे. यावेळी वर्षभरामध्ये ज्या कळत न कळत काही चुका व मन दुखवले असतील त्या संदर्भात क्षमा मागितली जाते, असे यावेळी डॉक्टर विशाल जैन यांनी सांगितले.
सकल दिगंबर जैन समाजातर्फे चोपडावासियांना जय जिनेंद्र. आज ही पालखी जी चालते ही जैन धर्माचा सर्वोत्तम पर्व पर्युषण पर्वाची सांगता म्हणून आम्ही काढण्यात आली. श्रीजींची पालखी काढण्यात येते. या पालखीच्याद्वारे संपूर्ण समाजात जैन धर्माची प्रभावना करण्याचा प्रयत्न आम्ही जैन दिगंबर जैन वासी करत असतो. पर्युषण पर्वाची सुरुवात ही उत्तम क्षमाधर्मापासून झालेली असताना सांगता देखील उत्तम क्षमावाणी या पर्वानेच केली जाते. आता भगवानच्या पालखीनंतर मंदिरात क्षमावाणीचा मोठा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण दिगंबर जैन समाजवासाची लोकं आजच्या वर्षभरात झालेल्या पापांची सगळ्या लोकांकडनं क्षमा मागतात, क्षमा याचना करतात. त्याचतर्फे मी दिगंबर जैन समाजाचा एक अनुयायी म्हणून संपूर्ण समाजातर्फे चोपडावासियांचा उत्तम क्षमा मिच्छामी दुक्कडम असे सांगतो, उत्तम क्षमा मागतो. आमच्या दिगंबर जैन समाजातर्फे चोपडावासियांकडनं मन वचन कायने काही दुःख झाले असेल, कळत न कळत काही त्रास दिला गेला असेल तर त्यासाठी आम्ही संपूर्ण दिगंबर जैन समाजातर्फे क्षमा मागतो आणि मिच्छामी दुक्कडम, सकल दिगंबर जैन समाजातर्फे मिच्छामी दुक्कडम, मिच्छामी दुक्कडम.